कृष्णार मित्रांनो, आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण भजनामध्ये ज्या काय आपण लग्या वाजवतो त्या लग्या कशा पद्धतीने वाजवायच्या ह्याच्याविषयी आपण आज हा व्हिडिओ बनवत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण भरपूर व्ह्यूज मला मिळाले, माझा व्हिडिओ भरपूर आपण सर्वांनी पाहिला, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनपूर्वक आभारी आहे. तसेच आज आपण जो व्हिडिओ बनवत आहे कोणता आहे, लग्गी प्रकार वा बनवत आहे. ओके, जे आपण लग भजनामध्ये लग्गी वाजवत आहे त्या लग्या कशा पद्धतीने वाजवायच्या ह्यावरती थोडासा आपण प्रयत्न करणार आहे सांगण्याचा. ओके, तर लगी कोणती वाजवायची आहे, लगीचा बोल आहे धा धीन ना ना धा तीन ना ना. खूप सोपे आहे, सर्वांना समजेल असे आणि सर्वांना कमी वेळामध्ये वाजवता येईल. बघा, धा धीन ना ना धा तीन ना ना. आता कशी वाजवायची लगी बघा, धा, ओके, धा, धा धीन, धाचं काय करायचं, उलट करायचं. बघा, धा धीन ना ना, ओके, धा धीन ना ना धा तीन ना ना, ओके, धा धीन ना ना धा तीन ना ना, धा धीन ना ना. आता धीन तुम्हाला माहिती आहे, हा, फक्त काय करायचं, जिथं आपण नाव वाजवतो ते फक्त उलट्या साईडला, धा धीन ना ना धा तीन ना ना. तीन कसं वाजवायचं आहे, डाव्याकडे हात पूर्ण असा आला पाहिजे आणि इकडं ना वाजवते ते उलट्या साईडला, धा धीन ना ना धा तीन ना ना. ओके, आता ही झाली एक पट लय, बरोबर. आता ही दुप्पट मध्ये कसं वाजवता येईल, धा धीन ना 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 धा तीन ना ना. अतिशय सोपे आहे, सर्वांना समजेल अशी लगी आहे. आता ही लगी आपण भजनी ठेक्यामध्ये जर वाप वापर करायचा झाला तर कशा पद्धतीने वापर करायचा आपण बघूया. सुरुवातीला आपण काय करूया, भजनी ठेक्याचा ठेका वाजवूया, नंतर उठाण लावूया आणि नंतर मग ही लगी वाजवूया. बघा सुरुवातीपासून कशा पद्धतीने वाजवता येईल. ना धीन धीन ग धीन धा तीन धीन ना तीन ना ग तीन ना ना तीन धा.
ओके, पहिला आपण काय वाजवलं, धुमाळ ठेका वाजवला. मी मागच्या व्हिडिओमध्ये धुमाळ ठेका वाजवून आपल्याला त्याचा व्हिडिओ आपण बनवला होता, त्या खूप सर्व लोकांनी तो पाहिलेला आहे. त्याच्याच पद्धतीने आज आपण काय केलं, धुमाळ ठेका वाजवला, त्यामध्ये उठवणी वाजवली आणि परत आपण जे आज लगेच शिकवलोय धाधी नाना आपण जे पाहत पाहत आहोत तीच लगी आपण आज या ठिकाणी वाजवून दाखवलेलं आहे. ओके, जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.